महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला आतुरता असणारे भेंडवळ भविष्यवाणी 2025 जाहीर झाले. या भविष्यवाणीतील सुरुवातीचे 4 महिने पावसाचे आहेत तरी कसे याविषयी सांगण्यात आले. त्याचबरोबर कोणत्या पिकाची तेजी आणि कोणत्या पिकाची नासाडी होईल याचा देखील अंदाज यामध्ये देण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये आपण भेंडवळ भविष्यवाणीनुसार राज्यात पाऊस कशा प्रकारे राहणार आहे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि यानंतरचा जो व्हिडिओ आहे यामध्ये आपण पिकांविषयी भविष्यवाणी बघणार आहोत, त्यामुळे चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. भेंडवळ भविष्यवाणीतील पावसाचा जो पहिला महिना आहे तो महिना म्हणजे जून महिना. जून महिन्याचं सांगायचं झालं तर जून महिन्यात भेंडवळ भविष्यवाणीनुसार पाऊस हा कमी प्रमाणात सांगण्यात आला आहे आणि काहीशा ठिकाणी जास्त प्रमाणात देखील सांगण्यात आला आहे. पण पिकांची पेरणी करण्याचा जो अंदाज आहे तो ज्या भागामध्ये जास्त पाऊस पडला आहे त्याच शेतकऱ्यांनी पेरणी करण्याचा सल्ला भेंडवळ भविष्यवाणीत देण्यात आला आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी या भेंडवळ भविष्यवाणीतील दुसरा महत्त्वाचा महिना म्हणजे जुलै महिना. जुलै महिन्यात सर्वत्र चांगला पाऊस झालेला बघायला मिळणार आहे. एकंदरीत सांगायला झालं तर पेरण्या या लेट होणार आहेत, पण जबरदस्त झालेल्या बघायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये पावसाचा अंदाज सांगताना तिसरा महत्त्वाचा महिना म्हणजे ऑगस्ट महिना. ऑगस्ट महिन्यामध्ये अवकाळी पावसाचा जास्त प्रमाणात तडका लागलेला बघायला मिळणार आहे. सतत धारा पडताना बघायला मिळणार आहेत. पिकांची नासाडी करणारा पाऊस ऑगस्ट महिन्यात सांगण्यात आला आहे. त्याच्यानंतर चौथ्या महिन्यामध्ये भरपूर प्रचंड प्रमाणात पाऊस आणि त्यामध्येच गारपिटांचा प्रचंड तडाखा, पूर परिस्थिती ही जास्त प्रमाणात राहील. एकंदरीतपणे सांगायला झालं तर चौथ्या महिन्यामध्ये पिकाला मोठ्या प्रमाणात धोका मिळणार आहे. अशा प्रकारची भविष्यवाणी या भेंडवळ भविष्यवाणी 2025मध्ये करण्यात आली आहे.